राजकीय वर्तुळातील सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यात काका पुतण्या पुन्हा एकत्र येणार, एकाच व्यासपीठावर येणार. तर पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, तर आज ती पार पडणार आहे आणि याच पारितोषिक वितरण समारंभ येत्या आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे एकाच मंचावर उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar बारामती येथील कार्यक्रमानंतर पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर येणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला हे दोघेही उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. राष्ट्रवादी Congress मधील फुटीनंतर पवार कुटुंबियातील संघर्ष टोकाला पोहोचला होता आणि गेले काही दिवस काका पुतळ्यांमध्ये होणाऱ्या भेटीगाठी, त्याचबरोबर एकाच व्यासपीठावर उपस्थित राहणं, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काका पुतळ्या एकत्र येणार असल्याची चर्चा रंगतीये, कारण गेले काही दिवस पवार कुटुंब एकत्र येत होतं व्यासपीठावर, काही ना काही कार्यक्रमानिमित्त एकत्र असल्याची चर्चा होती आणि दुसरं म्हणजे वाढदिवशी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांनी जाऊन घेतलेली खास भेट, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर या वार्षिक सर्वसाधारण बैठकीच्या अगोदर जी आहे ती एक सगळ्या सदस्यांची बैठक पूर्ण पार पडत असते. त्या बैठकीला जे आहे ते आता अगदी काही मिनिटांपूर्वी सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सगळे सभासद जे आहेत ते दाखल होत आहेत. यामध्ये Ajit Pawar देखील थोड्या वेळापूर्वी दाखल झाले, शरद पवार देखील दाखल झालेले आहेत आणि एकाच दालनामध्ये सध्या Ajit Pawar आणि शरद पवार जे आहेत ते समोरासमोर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर त्या सर्वसाधारण सभेमध्ये जे आहे ते जीबीसी बॉडीमध्ये इतरांना प्रवेश नसतो, परंतु केवळ सदस्यांसाठी ती जीबीसी बॉडी जी आहे ती बैठक नेमली जात असते आणि त्या बैठकीला आता अगदी काही मिनिटांपूर्वी सुरुवात झालेली आहे आणि ही बैठक संपल्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये पार पडणार आहे.
जी
यावेळेस बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडणार आहे. त्यामुळे या सगळ्या सोहळ्यामध्ये जे आहे ते स्वतः शरद पवार आणि Ajit Pawar सहभागी होणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
खरं तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर Ajit Pawar आणि शरद पवारांमध्ये तितकंच बोलणं, बातचीत जी आहे ती झालेली नव्हती, परंतु या निमित्तानं जे आहे ते काका आणि पुतण्या पुन्हा एकदा एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या घडामोडींना जे आहे ते आता पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जी जी
प्रज्ञा,
जी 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 रोहन, जरतरची गोष्ट आहे आणि दुसरं म्हणजे आता आपण पाहायला गेलं तर या सभेत हे दोघंही आजूबाजूला बसणार आहेत, अगदी बाजूबाजूला बसणार आहेत, कारण दोघांच्याही ज्या जागा आहेत त्या त्यांची नेमणूक खरं तर तिकडेच करण्यात आलेली आहे. दोघंही बाजूबाजूला बसणार आहेत. आणि दुसरं म्हणजे जर तरची गोष्ट, जर Ajit Pawar आणि शरद पवार एकत्र आले तर महाराष्ट्राचा राजकारण कसं बदलू शकतं, समीकरणं कशी बदलू शकतात?
प्रज्ञा, खरं तर मागील काही दिवसांपासून जशी विधानसभेची निवडणूक संपली आहे तेव्हापासून शरद पवारांच्या गोट्यातील अनेक नेते जे आहेत ते एकत्रित येण्यासाठी अजित पवारांसोबत हातमिळवणी करण्यासाठी तयार आहेत. परंतु सध्या Ajit Pawar यासाठी कितपत अनुकूल आहेत हे पाहणं गरजेचं आहे. परंतु मोठे राजकीय बदल किंवा समीकरण जे आहेत ते घडू शकतात, कारण का केंद्रामध्ये नरेंद्र मोदींना जी आहे ती साथ शरद पवारांना द्यावी लागेल आणि जर का तसं घडलं तर मात्र केंद्रातील सरकार जे आहे ते स्थिरसावर होऊ शकतं. त्यामुळे भाजपमधून देखील अजित पवारांवरती शरद पवारांना सोबत घेण्याचे प्रयत्न जे आहेत ते कदाचित मागील काही दिवसांपासून अंतर्गतरित्या सुरू असलेल्या चर्चा ज्या आहेत त्या देखील समोर येत होत्या. त्यामुळे जर का शरद पवार आणि अजित पवारांमधला संवाद अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने इथून पुढे वाढत गेला तर निश्चितचपणाने ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सकारात्मक असू शकतात आणि दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्रित येऊ शकतात.
जी
फक्त शरद पवार आणि Ajit Pawar यांच्यामधला जो संवाद आहे तो संवाद आगामी काळामध्ये अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून का होईना परंतु जर का वाढला तर निश्चितचपणाने कार्यकर्त्यांना देखील, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देखील, दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देखील अनुकूल ठरतील आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील Ajit Pawar आणि शरद पवार या दोघांच्या राष्ट्रवादीला जो आहे तो फायदा देखील होऊ शकतो.
जी जी
प्रज्ञा,
जी रोहन, एकाच मंचावर येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. राष्ट्रवादी फुटीनंतर अनेकदा ते एकाच व्यासपीठावर आलेले आहेत. मात्र अनेकदा असं झालेलं आहे की Ajit Pawar आणि शरद पवार जेव्हा जेव्हा एकत्र आलेले आहेत त्यांनी दोघांनीही एकमेकांविरोधात कानाडोळा केलेला आहे. आता ते अगदी बाजूबाजूला बसणार आहेत, बाजूबाजूलाच त्यांची जागा राखीव करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच. खरं तर शरद पवार हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा मानले जातात आणि Ajit Pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ते देखील या इन्स्टिट्यूटवरती गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते वरिष्ठ नेते असल्यामुळे या दोघांनाही शेजारीच बसावे लागेल आणि निश्चितचपणाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेजारी बसल्यानंतर या दोघांमध्ये संवाद होतोय का, कारण का ज्यावेळेसपासून अजित पवारांनी बंड केला आणि राष्ट्रवादी मध्ये दोन भाग पडले त्यावेळेसपासून Ajit Pawar आणि शरद पवार यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संभाषण जे आहे ते झालेलं नाहीये.
जी
त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने तरी सामाजिक विषयावरती किंवा एकंदर या सहकाराच्या विषयावरती दोघांमध्ये भाष्य होतोय का, दोघांमध्ये संवाद होतोय का आणि ह्या संवादाचं सत्र इथून पुढच्या काळामध्ये देखील दोन्ही बाजूने म्हणजे शरद पवारांकडून आणि अजित पवारांकडून दोन्ही बाजूने हे संवादाचं सत्र जे आहे ते जोपासलं जातंय का, जपलं जातंय का आणि हा संवाद झाल्यानंतर दोघांमध्ये दोघांच्या कार्यकर्त्यांना जी एकत्रित येण्याची भावना आहे, शरद पवारांचे कार्यकर्ते अगदी रोहित पवारांची मातोश्री असणाऱ्या त्यांनी देखील उघडपणे सांगितलं की दोघांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
जी जी जी
त्यामुळे हा संवाद जर का दोघांमध्ये झाला, हा संवाद जर का दोघांचा वाढला तर निश्चितचपणाने कार्यकर्त्यांना जे आहे ते दोन्ही बाजूच्या चांगलं बळ जे आहे ते मिळू शकतं.
जी
त्यामुळे हे निमित्त वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं या सगळ्याच्या सुरुवातीला
जी जी रोहन जरा थांबवते, रोहन जरा थांबवते. महेश तपासेजी हे जोडले गेलेले आहेत. तपासेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, पोचतो. नमस्ते.
जी जी नमस्कार. खरं तर Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर येणार आहेत. दोघांमध्ये म्हणजेच त्या कार्यक्रमाआधी बैठक पार पडते आणि या बैठकीतही दोघे उपस्थित आहेत. त्यामुळे आता कधीही Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येतात तेव्हा चर्चांना उधाण येतच, ते एकत्र येण्याची चर्चा रंगतेच. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
साहेब चेअरमन आहेत, दादा तिथले डायरेक्टर आहेत आणि ही अनेक चालूच असतात.
तपासेजी, तुमचा आवाज नीट येत नाहीये.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे पॉलिसी चेअरमन आहेत, अजितदादा संचालक आहेत. एक अनेक संस्थांवर दोघेही मिळून करतात. त्याच्यामुळे असं होत नाही की त्या ठिकाणी.
काही कारणास्तव तपासेजी यांचा नेटवर्क त्यांचं नेटवर्क नीट नसल्याने त्यांचा संपर्क तुटलेला आहे.